कर्णासारखा पुत्र आम्हा दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे, शिवछत्रपती शिवरायावाणी कार्यदमदार पाहिजे. ह्या बहुजनांच्या साठी भावी पिढीला आमदार पाहिजे.
अकोले तालुक्याचे धडाकेबाज नेतृत्व, तरुण तडफदार, कमी वेळात जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारे अकोले मतदारसंघाचे विकास पुरुष आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आदर्श रयतेसाठी लढतोया, भीमरायांच्या विचारानं साऱ्यांना भारी पडतोया.
शुभेच्छुक माननीय श्री शरदराव चौधरी, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोले, जिल्हा अहमदनगर.
शिवरायांचा घेऊन आदर्श रयतेसाठी लढतोया, भीमरायांच्या विचारानं साऱ्यांना भारी पडतोया. तुमच्या ध्यानात राहू द्या बर का, तुमच्या ध्यानात राहू द्या बर का, बर का, बर का. लोकनेता मिळायचा नाय साहेबासारखा, हे लोकनेता मिळायचा नाय साहेबासारखा.